लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shivner Prime घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
नमस्कार, मी अभय वारुळे. तुम्ही पाहतात Shivner Prime. Shivner प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. शिरूर लोकसभा मतदारसंघाची असणारी लोकसभेची निवडणूक आहे. देशाचं भवितव्य ठरणारे आणि भवितव्य ठरत असताना मतदारसंघातले प्रत्येक मतदार त्याची प्रतिक्रिया आपल्यापर्यंत व्यक्त करतोय. आपण अनेक गावांमध्ये गेलोय, त्या ठिकाणच्या गावामधल्या प्रत्येक ज्येष्ठ नागरिक असेल, तरुण असेल, महिला असतील, त्यांच्या समस्या जाणल्यात. कुणाची समस्या पाण्याची आहे, कुणाची रोजगारीची आहे, तर भविष्यात वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागेल अशा काही समस्या आहेत. या समस्यांचं निराकरण होईल का नाही होईल हा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर घेत असताना प्रत्येक सामान्य नागरिकाची प्रतिक्रिया आपण घेतली. आत्ता आपण आहोत बनकर फाटा, जुन्नर तालुक्यातील असणारं एक मजूर अड्डा म्हणावा लागेल, कारण की आदिवासी भागामधून सगळी जनता, सगळे मजूर सकाळी याच ठिकाणी असतात. आपण संध्याकाळी या ठिकाणी पोहोचलोय आणि संध्याकाळी स्थानिक इथले असणारे सर्व मतदार, सर्व असणारे ग्रामस्थ आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत की त्यांच्या मनामध्ये नेमका खासदार कसा असावा, जर खासदार भविष्यामधला असणारा त्यांनी कोणते कोणते प्रश्न हाताळले गेले पाहिजे आणि त्यांचं असणारं भविष्य ते कोणत्या खासदाराच्या हातामध्ये देणार, ह्या प्रश्नाचं उत्तर आपण या ठिकाणच्या स्थानिकांच्या सर्व ग्रामस्थांच्या मनामधलं आपल्या असणाऱ्या कार्यक्रमाच्या विशेष कार्यक्रम जो आहे मी खासदार बोलतोयच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तुमचं नाव काय, कुठे राहता?
श्रीधर शिंदे, उदापूरला.
लोकसभेची निवडणूक आहे, आतापर्यंत किती खासदार तुम्ही पाहिलेत?
तीन खासदार पाहिले आता.
कोण कोण?
शेरकर पाहिले, विदुरा नवले आणि आता आढळराव तिसऱ्यांदा.
बरं, या सर्व खासदारामध्ये चांगली भूमिका आणि चांगलं काम कुणाचं होतं?
तसं का काम म्हणजे आता शेरकरांना तर थोडे दिवस भेटले, आढळरावनी दोन पाच वर्षिक चांगलं काम केले. या पाच वर्षिकला ते काही जास्त आमच्याकडे फिरले नाहीत, त्याच्यामुळे आता कसं आहे बा थोडक्यात त्यांनी दोन पाच वर्षिक मागल्या पाच वर्षाचं चांगलं काम केले.
समाधानी आहात का?
हो, समाधानी, तसं समाधानीच आहे म्हणा, कारण कामं होतात काही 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 आमच्या उदापूरला त्यांनी बराच काही निधी दिलेला आहे मागल्या पाच वर्षिकला दोन हजार द दहा ते पंधराच्या दरम्यान. त्याच्यानंतर आता पंधराला जे ह्या एकोणीसच्या याच्यात तर त्यांचा कुठलाही काय असा निधी आलेला नाही आहे. परिवर्तन झालं पाहिजे ना, आता एक असं सगळ्यांनाच काय एकदा दुसरा बी नवीन चेहरा दिलाच पाहिजे ना.
नामदेव शिंदे.
तुमच्या अनुभवानुसार या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असे कोणते मुद्दे असतील की जे मुद्द्यांवरती निवडणूक मोठी रंगणार आहे?
मुद्दे आता हे रस्ते, पाणी, अजून बरेच मुद्दे आहेत तसे.
तुमच्याकडे कोणत्या समस्या भेडसावत आहेत?
ते हेच आहेत ना, पाण्या बिणी, पाणी, रस्ते.
समाधानी आहात?
नाही ना समाधानी.
नामदेव शिंदे, इथं वाकोबा वस्तीमध्ये भैरवनाथ नगर.
कुठे राहता? काय वाटतं लोकसभेबद्दल?
लोकसभेबद्दल वाटतं आता खासदार कोणी काही येईना, पण त्यांनी लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. आज दोन वर्ष झाले शेतकरी मंदीत आहे, कांद्याला बाजार नाही, तरकारीला बाजार नाही. दुसरी गोष्ट अशी की शेतकरी जगला तर देश वाचेल, म्हणून खासदार कोणी जरी आला तरी त्यांनी पहिले शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत, दळणवळणाच्या समस्या सोडवल्या पाहिजेत आणि जो बेरोजगारीचा प्रश्न आहे तो सोडवला पाहिजे.
एकंदरीत सर्व कामावरून शिवाजी आढळराव पाटील यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्यांनी पंधरा वर्ष खासदारकीचं काम केलेलं आहे आणि उत्तम प्रकारे केलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये त्यांनी काही ना काही निधी दिलेला आहे आणि ह्यावेळेला जरी समजा ते म ह्या पंचवार्षिकला निवडून आलेच तर त्यांनी विशेष करून आमचा जो हा परिसर आहे हा बेरोजगारीचा प्रश्न पहिला सोडवला पाहिजे.
डॉक्टर अमोल कोल्हेबद्दल काय वाटतं?
अमोल कोल्हे आता हे नवीन व्यक्तिमत्व आहे आणि तसं पाहिलं तर आज प्रत्येक तरुणाने म्हणा किंवा प्रत्येक मतदाराने थोडंसं क बदलही केला पाहिजे की कोल्हे साहेब एक तरुण माणूस आहे आणि डॉक्टर आहेत, थोडी त्यांनाही संधी द्यावी. नवीन उमेदवारी आता सध्या त्यांना मिळालेली आहे.
तुमचं मत?
आता मग <laughs>
तुमचं मत शिवाजी आढळराव पाटील की डॉक्टर अमोल कोल्हे?
परिवर्तन झालं पाहिजे.
परिवर्तन झालं पाहिजे, त्यांनी त्यांचं मत सांगितलं या ठिकाणी.
काय रानोजी चंद्राम शिंदे, मी व- भैरवनाथ नगर, उदापूर.
नाव काय तुमचं? कुठे राहता? भैरवनाथ.
हं.
शेती करताय?
शेती हा.
शेतीबद्दल आत्ताचं असणार सरकार असेल किंवा इथून मागचं सरकार असेल, काय वाटतं तुम्हाला?
आत्ताच्या सरकारने शेतीबद्दल बरेच काही प्रश्न सोडवलेले नाहीतच आहे. आता पूर्ण बुवा इथून पाठच्या याच्यात आज जो आपण शेतकरी होतो, आतापर्यंत एकाही मालाला बाजारभाव नाही किंवा हे नाही, असं आताच्या या सरकारने अडचणीतच आणल्यासारखं.
समाधानी आहात का?
समाधानी नाहीच आहे ना.
मग परिवर्तन का?
परिवर्तन हे झालंच पाहिजे ना.
परिवर्तन का?
का कर शेतकरी परवडला का?
शेतकरी एक विषय झाला, अजून कोणते विषय आहेत?
अजून विषय आहे ते बाकीचे. आता पाणी प्रश्न आहे किंवा दुसरं व रस्ते वीज प्रश्न आहे, लाईटचा संदर्भात मजूर मिळत नाही आम्हाला इथं, भरपूर मजूरदार वाढलेले आहेत भरपूर.
शेतीसाठी कोणतं धोरण राबवलं गेलं पाहिजे भविष्यात?
शेतीसाठी बुवा असं म, आधुनिक शेती हे झाली पाहिजे व्यवस्थित असं पूर्ण.
सहा हजार खात्यावर जमा झालेत
नाहीच, पहिले सुद्धा नाही भेटले तर सहा हजार ते आताचे पहिले नाही भेटले, कर्जमाफी म्हणून ते सुद्धा भेटले नाही. नाही, आणि आताचे तर नाहीच.
आता काय वाटतं लोकसभेबद्दल?
हा, लोकसभेबद्दल आता पहिल्यांदाच या तालुक्याला या तालुक्याला उमेदवारी भेटलेली आहे आणि ॲक्टिव्ह आणि तरुण उमेदवार आपल्याला भेटलेला आहे. तेव्हा या लोकसभेला तरी मला वाटतं थोडा बदल केला पाहिजे तरुणांनी.
तरुणांनी तुमचं काय मत आहे?
हां, माझं मत परिवर्तन आहे, माझं मत आहेच आहे.
तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी म्हणजे आता समाधानी शेतकरी समाधान नाही, मी एक शेतकरी आहे.
मग तुम्ही शेतकरी आहात, मग मला एक सांगा की समाधानी नाहीये त्याला कारण काय काय आहेत?
कारण हेच आता बेरोजगारी तर राहायची शेतकऱ्याच्या घरात. परत ही महागाई, मजूर उपलब्ध होत नाही, शेती आणि शेतीची औषधं खतं याला काय शासनाचं जास्त अनुदान नसल्यामुळे ती महागाई वाढलेली आहे, यामुळे समाधानी.
खता औषधांबद्दल कोणतं धोरण राबव राबवलं पाहिजे?
अनुदान हे त्यांनी शासनाने जास्तीत जास्त दिलं पाहिजे औषधाला आणि खताला.
आता अनुदानमध्ये मिळणार होतं ना, त्याबद्दल काय झालं?
नाही झालं न- कुठे मंजूर झालं नाही ना ते, मग आता म्हणूनच असमाधानी.
आजपर्यंत तुम्ही किती वेळा तुमच्या प्रतिनिधीकडे प्रश्न मांडलेत?
प्रतिनिधी आता दर पंचवार्षिकला प्रश्न आहेत, दर पंचवार्षिकला प्रश्न हेच आहेत शेतकऱ्याचे, बेरोजगारी आणि महागाई, ते सोडू प्रत्येकजण म्हणतो पण सोडत नाही.
हा, देवीदास रामचंद्र शिंदे, व उदापूर, गणेशनगर.
कुठे राहता? काय वाटतं लोकसभेबद्दल?
लोकसभेबद्दल परिवर्तन झाले पाहिजे.
का बरं परिवर्तन का मागताय?
आता एकच व्यक्ती तीन तीन वेळा नको आहे तीन पंचवार्षिकला, आता नवीन पाहिजे चेहरा जरा,
नवीन पाहिजे म्हणून परिवर्तन आहे, दुसरं काहीच नाही?
परिवर्तन. दुसरं काय आहे, महागाई महागाई वाढलेली आहे ती कमी झाली पाहिजे आणि शेतीला बाजारभाव दिले पाहिजे.
दुसरं काहीच नाही.
आणि हे लोक आणि हे आता तुम्ही देता ना मानधन अमकं तमकं कर्जमाफी, हे नाही कर्जमाफी झाली नाही पाहिजे. शेतीला हमी भाव द्या, कर्जमाफी बंद बंद करा.
आणि आ- ह्या सरकार शेतकऱ्याविषयी अजिबात धोरण नाही. शेतकऱ्याच्या आजोबांनी टाकलेली कौल अजून बदलली नाही. यांच्या प्रॉपर्ट्या कोट्याने वाढतात. नक्की काय करतात हे जरा शेतकऱ्यांना यांनी सांगावं, जेणेकरून शेतकरी सुद्धा सुधरेल.
नेते भ्रष्टाचारी असतात का?
भरपूर.
तुम्हाला कसं काय माहिती?
कसं काय माहिती आहे, यांच्या प्रॉपर्ट्या मागच्या चौ दोन हजार चौदाला चौपन्न टक्क्यांनी प्रॉपर्ट्या वाढल्यात. कसं काय वाढल्यात, काय करतात याच्यावर?
यावर यावर तुम्ही अगोदर कोणाला बोलले?
भरपूर.
मग काय बोल त्यांनी उत्तर काय आलं?
काय आता हे सगळे नेते सगळे मिलेजुले बघत आहे, काय
मग इथून पुढचे नेते
सगळेच तसे राहणार. ही टेंडन्सी झालेली आहे.
राजकारण, नेतेपद हे व्यवसाय आहे की समाजकारण आहे?
आता व्यवसाय झालाय, निश्चित व्यवसाय झालाय.
मग तुम्ही मतदान करणार का?
यश नक्की करणार, तो माझा हक्कच आहे, मला तो घटनेने दिलेला आहे.
मग तुम्ही समाजकारण करणाऱ्याला मतदान करणार की व्यवसाय करणाऱ्याला?
समाजकारण करणाऱ्याला,
मग असा कोणता नेता आहे त्याला तुम्ही मतदान करणार आहे?
समाजकारण करणारा म्हणजे.
बाबा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. दत्तात्रय सदाशिव भुजबळ.
आत्ता शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे आणि या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला प्रश्न विचारतो की तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
खासदार जेणेकरून गोरगरिबांची कामं करणारा असावा, राज्याचा देशाचा विकास करणारा माणूस असावा, जेणेकरून गोरगरिबांच्या स्कीमा सा सरकारी ज्या स्कीमा असतात त्याच्यात कुठल्याही प्रकारचा गोंधळ न घालता त्या स्कीमची माहिती किंवा त्या स्कीमचा फायदा हा गोरगरिबांपर्यंत पोहोचला पाहिजे, असा खासदार असावा आपल्यासाठी.
आत्तापर्यंत तुम्ही किती खासदार पाहिलेत?
आत्तापर्यंत मी तीन ते चार खासदार पाहिले.
कोण कोण?
आढळराव तर आहेच, त्याच्यानंतर निवृत्ती शेठ शेरकर, किसनराव बाणखेले आणि अजून ते दुसरा एक खासदार होता आपल्याकडे, काय पुण्याचा मोहोळ. हां, असे
या सर्व खासदारांमध्ये प्रभावी काम कुणाचं राहिलं शिरूर लोकसभा मतदारसंघात?
प्रभावी काम माझ्या माहितीप्रमाणे निवृत्ती शेठचं निश्चितच.
काय काय केलं होतं त्यांनी त्या काळामध्ये?
त्या काळात त्यांनी तालुक्याचा विकास कशा पद्धतीने होईल याकडं त्यांचं चांगलं लक्ष होतं, गोरगरिबांकडे लक्ष असायचं, जेणेकरून गोरगरिबांच्या अडीअडचणी समजून घेणारा एकमेव खासदार तो आणि किसनराव बाणखेले हे दोन खासदार माझ्या माहितीप्रमाणे योग्य होते.
आताची लोक निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये महत्त्वाचे विषय कोणते असतील, त्याच्यावरून विरोधक असतील किंवा विद्यमान खासदार असतील, हे निवडणूक लढवण्यामध्ये यशस्वी होतील?
आता गेले पाच पंचवार्षिकमध्ये आपले आढळराव निश्चितपणे खासदार आहेच आणि आत्ताही आहेत, पण सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी गोरगरिबांची चांगल्या पद्धतीने कामं केली. नंतर नंतर त्यांना कॉन्फिडन्स आल्यानंतर थोडंसं दुर्लक्ष झाल्यासारखं झालं की आत्ताच्या युगामध्ये आपला तरुण तडफदार खासदार असला पाहिजे, जेणेकरून लोकांपर्यंत पोहोचणारा, लोकांच्या समस्या समजून घेणारा. यापैकी आत्ता जे आपले अमोल कोल्हे आहेत हे निश्चितपणे चांगले खासदार आहेत, अशा माझा एकसष्ट वर्षाच्या वयामध्ये असा अनुभव आहे की आपला अमोल कोल्हे निश्चितपणे गोरगरिबांची कामं करेल. तरुण तडफदार उमेदवार आहे. आपल्या त्या संभाजी मालिकेमध्ये त्यांची भूमिका पाहता जेणेकरून त्यांचं काम चांगल्या पद्धतीने निश्चितच आहे आणि गरिबातून वर आलेला माणूस आहे, शेतकरी कुटुंबातला माणूस आहे, गोरगरिबांच्या शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेणारा माणूस आहे.
समजा जर शिवाजी आढळराव पाटील हे विद्यमान खासदार आहेत गेली पंधरा वर्ष, ते किती टक्के पास आहेत आणि किती टक्के नापास आहेत?
आता तसे समतोल लेवलचे वाटतात, जेणेकरून आता कसा पब्लिकचा ओघ राहील त्या पद्धतीने ती निवडणूक आज निश्चित सांगता येणार पण नक्की कोण खासदार येईल, पण माझ्या माहितीप्रमाणे अमोल कोल्ह्याकडं लोकांचा ओढ निश्चितपणे राहील असं दिसतं.
तुम्ही समाधानी आहात?
हो.
दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
हां नमस्कार. दत्ता शिंदे, बनकर फाटा.
आता मला एक सांगा की आता लोकसभेची निवडणूक येते, त्या लोकसभेच्या निवडणुकीकडे तुम्ही कसे पाहता?
आता ही निवडणूक आली, मी बघतोय का जशा पावसाळ्यात छत्र्या कशा उघडतात तसे सगळे आता कार्यकर्ते नेते दिसायला लागलेत. नाही तर दहा पंधरा वर्ष जसा तालुक्यात कार्यकर्त्यांचा ओघ होता का सर्वसामान्य माणूससुद्धा सुखी होता. ह्या पाच दहा वर्षात आम्हाला लोकसभेचा हा खासदारसुद्धा दिसलेला नाही का काय कामं करायची किंवा काय कोण कुठं न्यायचं काय. आणि आत्ता दिसायला लागले ते खासदार अमोल कोल्हे आलेत. अमोल कोल्हे तरुणाई त्यांच्या चांगल्या वेगळ्या पद्धतीने पा पाहते आता का अमोल कोल्हे आल्यामुळं बाकीचे अमोल कोल्हे म्हणते का करतात, पण अमोल कोल्हे हे काही जण म्हणतात का अमोल कोल्हे राज ठाकरेंसारखं गर्दी होती म्हणजे राज ठाकरेच होणार अमोल कोल्हे काय, त्यांना म्हणावं का रा राज ठाकरेंका गर्दी झाली तरी ती मतदारात होती. राज ठाकरे काय एका गावचे लोक नाही, ते महाराष्ट्रातून लोक सभा बघायला येतात. आणि अमोल कोल्हेचं असं का अमोल कोल्हेचे आणि तिथली स्थानिकच माणसं येतात ना बघायला, त्याच्यामुळं सध्या अमोल कोल्हे का ओघ सगळ्यांचा आहे.
आत्ता कुणाचं पारडं जड राहणार आहे?
आत्ता पारडं जर ते लगेच सांगू शकत नाही, पण सध्या आता अमोल कोल्हे तरी आमच्या सगळ्या तरुणाईमध्ये चांगल्या प्रकारे.
शिवाजी आढळराव पाटील यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आढळराव पाटलाने पाच वर्षात आम्हाला दिसलेच नाहीत. आहेत चांगले आहेत, आम्ही म्हणत नाही का ते वाईट आहेत, पण पाच वर्ष कुठं काय आता निवडणूक आल्यामुळं आलेत चाललेत कार्यकर्ते येतात फिरतात. ओतूरच्या आता ह्या दोन तीन सभा आम्ही बघितल्यात का मला तर एवढी गर्दी वगैरे जी पाहिजे, आज जो एवढे खासदार खासदार आहेत, विद्यमान खासदारमुळे गर्दी कशी दिसली पाहिजे त्याप्रमाणे त्यांच्या गर्दी नाही. ते का जो कार्यकर्ता आहे तो नाराज आहे का काय आम्हाला पण सांगता नाही यायचं, पण त्या प्रकारे कार्यकर्तेसुद्धा जो जोमानी त्यांच्या मागे फिरत नाहीत.
आता कोणते मुद्दे असतील ते निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त चर्चेले जातील?
मुद्दा पहिला, आढळराव पाटील तर पाच वर्ष दिसले नाही मा आणि माझ्या माहितीप्रमाणे का आढळराव पाटलांच्या तालुक्यात विकासाची भूमिका किंवा उद्योग क्षेत्रात मा उद्योगपती आहेत ते कोणत्या तरुणांना मा आठवतं आम्हाला काहीतरी आता सध्या चर्चेत का पहिल्या ज्यावेळेस ते निवडून आले त्यावेळेस ते उद्योगपती होते, दहा लाख तरुणांना रो रोजगार देणार, हे देणार, असं काय कुठं काय तरुणांना जुन्नर तालुक्यातल्या कुठं काय कामाला लावलेलं दिसत नाही त्यांनी या दहा पंधरा वर्षात. आता पंधरा वर्षाचा बॅकलॉग कामं सांगायचे म्हणलं ते दिसणारच काही नाही, काही ना काहीतरी कामं. ह्या पाच वर्षातली त्यांची काही कामं दिसत नाहीत. त्याच्यामुळं जसं तालुक्याने आमदार चेंज केला तसं, आणि आमदार चेंज झाला ना तालुका पण चेंज झाला ना, तालुक्यात विकास दिसायला लागला, रोड वगैरे दिसायला लागले चांगले, तसंच खासदार पण चेंज झालं, काही ना काहीतरी चेंज होईल. पाच वर्ष त्यांनाही थो थोडं विश्रांती घेऊ द्या, म्हणजे खाली तळागाळात फिरतील ते, आणि द्या ह्यावेळेस नवीन चेहरा चांगला, अमोल कोल्हेसारखा पर्याय निघाला ना, पर्याय नसता तर ठीक आहे चालूच, आपण आढळरावलाच मत दिलं असतं.
आता बनकर फाट्यावर तुम्ही राहताय, बनकर फाट्यावर अशा कोणत्या कोणत्या समस्या आहेत का ज्या सोडवल्या गेल्या नाहीत किंवा प- भविष्यामध्ये सोडवल्या जाव्यात?
समस्या ह्या सगळे बनकर फाटा नाही तर जुन्नरच्या तालुक्यात पाण्याचा प्रश्न असतील किंवा मग रोडच्या समस्या असतील, हे रोडचे बायपास अर्धवट राहिले ते खूप समस्या आहेत, त्याच्यावर कोणी लक्षच देत नाहीत.
तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आम्ही कसं समाधान आता आम्ही आमच्या कष्टानेच करतो का तो यांच्यावर काही आम्ही डोक्यात ठेवलं नाही खासदार आता, कारण खासदार बघायला भेटते ना, काय खासदार अपेक्षा करणार.
परिवर्तन
परिवर्तन तर आमच्या याच्यातून परिवर्तन होणारच आहे, तरुणाई तर परिवर्तन शंभर टक्के, कारण कारण पर्याय पाहिजे नव्हता आणि पर्याय आलेला आहे.
व्यक्ती म्हणून मतदान करणार की पक्ष म्हणून?
व्यक्ती म्हणून.
का व्यक्ती म्हणूनच का?
नवीन पर्याय पाहिजे ना, बघू ना पाच वर्ष आम्ही बदल पाहिजे ना, पाच वर्ष बघू. आता जसं तुम्हाला तेच सांगतो ना, आमदार बदलला तालुक्याने, तसंच आता खासदार पण जरा पाच वर्ष ब फिरू द्या ना आमच्यात खाली, जसे बाकीचे आता फिरायला लागले तालुक्यातले, तसंच आता चेंज होऊ द्या, काहीतरी बदल होणार. आणि तरुणाई आम्ही पाहतोय, आम्ही टोटल सगळं आज शिरूर आसन, खेड आसन, भोसरी आसन, मी तिकडून थोडं बघतोय का थोडं अमोल कोल्हेचं नाव जास्त उंचीला आहे.
आता काय नाव तुमचं?
गणेश उकिरडे, डिंगोरे.
कुठे राहता? लोकसभेबद्दल काय वाटतं?
लोकसभेबद्दल बदल अ, व्हावा असं आम्हाला वाटतं.
का बरं बदल का?
गेल्या पाच वर्षापूर्वी जी आश्वासनं दिली, जे शब्द दिलेत, त्यातला कुठलाही बैलगाडा असेल, तुमचा पुन्हा नाशिक हायवेचा ब- विषय असेल, रेल्वे मार्ग असेल, माझ्या मते मी ह्या रोडचं पण ऐकलं होतं, हा टोलमुक्त रोड होता मड ते आण्यापर्यंत, तर त्या रोडला आता टोल दिसतोय आपल्याला.
याबद्दल तुम्ही कधी तक्रार केली का?
नाही, तक्रार एवढ्या मोठ्या लेवलला तक्रार आम्हाला करायचं.
तुम्ही किती वेळा गेलेले त्यांच्या दरबारी?
त्यांच्या दरबारी रविवारचं आम्ही एक दोन तीन वेळा गेलो असेल.
झाली का कामं?
आम्हाला एक शब्द दिला होता एक स्वर्गरथाचा, त्यांनी पत्र वगैरे दिलं होतं, आम्ही ते जिल्हा परिषदला दिलं, पण तशा प्रकारचं काही आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही. आम्ही तीन वेळा फॉलोअप पण घेतला त्याचा, पण तसं काही हे नाही.
खासदारांची कामं असतात का स्वर्गरथ देण्याची?
स्वर्गरथ देण्याची खासदारांची कामं असतात किंवा नसतात हा विषय बाजूला ठेवा, पण खासदारांनी पत्र दिलंय जिल्हा परिषदला किंवा स्थानिक त्या लेवलच्या कुठल्या ऑफिसला दिलंय, तर मग जर असेल किंवा नसेल हा भाग त्यांचा आला, पण पत्र घेऊन आम्ही तिथपर्यंत गेलो होतो.
काय व्यवसाय करता आपण?
मी गावचा उपसरपंच आहे आणि शेती करतो.
शेती करताय. मग शेती संदर्भात कोणतं धोरण राबवलं गेलं पाहिजे की त्याचा उपयोग पुढे भविष्यात शेतकऱ्यांना झाला पाहिजे?
शेती संदर्भात धोरण स्वामीनाथन आयोगासारखं जर राबवलं तर योग्य राहील. शेतमालाला हमी भाव जर दिला, त्यांनी गेल्या वेळेस सांगितलंच होतं का शेतकऱ्यांना आम्ही हमी भाव देणार, हे करणार, ते करणार, असे बरेचसे हे केलंय, पण त्यातलं कुठलंच काय अजून मला तरी वाटतंय आता दोन हजार रुपये शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्यांनी तीन दिवसात सांगितलं होतं लगेच येणार. पण आता मी पण शेतकरी आहे आणि असे अनेक शेतकरी असतील, कोणालाही जरी विचारलं तर अजून कोण मला बोललं नाही का माझ्या खात्यावरती दोन हजार रुपये आलेत म्हणून.
दोन हजार रुपये दिलेत ते किंवा सहा हजार रुपये वर्षाला जमा करणार आहेत, ह्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मला तर वाटत नाही का देतील म्हणून, कारण कर्जमाफी काय झालं तुम्हीच बघताय. आता हे दोन सहा हजाराचं त्यांनी दोन हजार पहिल्या टप्प्यात देणार, तीन दिवसात जमा होणार असं सांगितलं होतं, तर ते पण काय अजून जमा झालेलं कुठं दिसत नाही. असंच हेच होणार, म्हणजे त्यांनी फक्त सांगायचं, बाकीच्यांनी खाली ऐकायचं.
उपसरपंच या नात्याने प्रश्न विचारतो की गावामध्ये असे कोणते प्रमुख विषय असतात की जे सोडवले गेले पाहिजे पण ते वारंवार सोडवले जात नाही?
गावामध्ये तुमचे रस्ते असेल, लाईट असेल, तुमचा पशुवैद्यकीय दवाखाना असेल, तुमचा म्हणजे हेच जे सर्वसामान्य रोज जे माणसाला जीवनावश्यक ज्या ज्या गरजा आहेत त्या त्या सोडवायला पाहिजेत. तर ते माझ्या मते खासदार साहेब खासदारकीच्या याच्यात ते येत नाही. जिल्हा परिषदेमार्फत, पंचायत समितीमार्फत ग्रामपंचायतच त्याला तरतूद करते. तिथं खासदार फंडाचं काय नाही. आता खासदार फंडातून फार फार तर मला आमच्या पंधरा वर्षात आमच्या गावामध्ये एक स्मशानभूमी आलेली आहे तेवढंच.
ते पण काम मला अपूर्ण आहे, माझं अपूर्ण आहे.
मला एक सांगा की आता जी लोकसभा येते त्या लोकसभेमध्ये पक्ष म्हणून लोकांनी मतदान करावं की व्यक्ती म्हणून करावं?
पक्ष म्हणून केलं तरी चांगलंच आहे आणि व्यक्ती म्हणून तर करणारच आहेत. आणि मला तर वाटतंय का आता हे जे लोकसभेचं इलेक्शन होणार आहे, हे जे शिरूर लोकसभा मतदारसंघात होणार आहे, तर ते जो उमेदवार आहे त्यांनी ते उमेदवारापेक्षा जे मतदार आहे त्यांनी हे इलेक्शन हातामध्ये घेतलेले आहे. सध्या मला तरी मतदार हेच प्रचारक असं आहेत असं दिसतं.
युतीकडून शिवाजी आढळराव पाटील आहेत, आघाडीकडून डॉक्टर अमोल कोल्हे आहेत, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला अमोल कोल्हे आघाडीकडून.
का बरं?
पंधरा वर्षात आता एवढं बोललो मी ते तेच संदर्भात.
पंधरा वर्ष त्यांचा विषय झाला शिवाजी आढळराव पाटलांचा, पण डॉक्टर अमोल कोल्हे यांना जर सामान्य नागरिकांनी मतदान करायचे तर मी माझं असणारं बहुमूल्य मत अमोल कोल्हेंनाच का द्यावं?
सर विषय असा आहे, सुशिक्षित भविष्याच्या दृष्टिकोनातून कोल्हे साहेबांचं योग्य राहील आम्हाला.
दादा नमस्कार, काय नाव तुमचं, कुठे राहता?
नमस्कार, सचिन, उदापूरला.
तरुण आहात तुम्ही, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील लोकसभेबद्दल, त्या लोकसभेमध्ये तरुणांसाठी कोणते महत्त्वाचे विषय मांडले गेले पाहिजे?
कोणते तरुणांसाठी तर रोजगार आहेच आहे, बरोबर. देश पातळीवरचे पण विचार विचार तरुणांमध्ये गेले पाहिजे. शेतीचे विषय आहेच आहेत, अजून भरपूर विषय आहेत तसे.
आता मग मला एक काय व्यवसाय करता?
सलून आहे माझं.
सलून आहे तुमचा. मग सलून जो आहे व्यवसाय, तो व्यवसाय केंद्र पातळीवरती तुम्हाला काही सुविधा पुरवल्या गेल्यात का, किंवा त्यामध्ये काही सुविधा पुरवल्या जाव्यात का, काय वाटतं तुम्हाला?
पुरवले गेलेत ना, चेअर दिलेले आहेत, सामान दिलेलं आहे, बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत.
काय काय भेटलं तुम्हाला? ते दिलंय कोणी तुम्हाला?
सरकारने दिलेलं आहे ना
त्यामध्ये पंचायत समिती आहे, झेडपी आहे का खासदारकी आहे?
ते पंचायत समिती आहे.
पंचायत समितीने दिलं ना तुम्हाला, खासदारकीने दिलंय?
हो. खासदारकीने नाही मला माहीत, त्याबद्दल नाही माहिती.
बरं, मग मला एक सांगा की तुमच्या मनातला खासदार कसा असावा, त्याच्यामध्ये कोणते गुण हवेत?
सर्वसमावेशक वेशक पाहिजे ना तो, सगळ्यांना धरून चालणारा पाहिजे.
सर्वसमावेशक म्हटल्याच्या नंतर काही गोष्टी अशा असतात का नाण्याला दोन बाजू असतात, मग सर्वसमावेशकमध्ये वाईट आणि चांगलं आलं, मग तो वाईट आणि चांगला असावा का?
वाईटाला वाईटच असावा, चांगल्याला चांगलाच असावा, कारण काट्याने काटा पण काढता आला पाहिजे.
युतीकडून आता असणारे युतीकडून उमेदवार आहेत शिवाजीदादा आढळराव पाटील, ते विद्यमान खासदार आहेत, पुन्हा एकदा आपलं असणारं नशीब आजमावत आहेत, आणि आघाडीकडून डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. या दोन उमेदवारांना तुम्ही कसे पाहता?
तर आढळरावांचं म्हणाल तर अनुभव आहेच आहे तीन टाईमचा, बोलण्याची धमक आहे. दुसरी गोष्ट, अमोल कोल्हेंचं बोलाल तर नेमकं काय मुद्द्याने लढणार आहे, मुद्दा काय घेणार आहे? एक ॲक्टर किंवा फक्त ॲक्टर म्हणून की मला कळत नाही म्हणजे का मत मागतात ते, मतदान का मागतात. जर समजा संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांचे चरित्र्य समोर आणले, या मुद्द्यावर जर मत मागत असतील तर ज्यांनी कादंबऱ्या लिहिल्यात त्यांनी तर मग पंतप्रधान व्हायला पाहिजे.
बरोबर ना? शिवाजी सावंतसारखे, बा बाबासाहेब पुरंदरेसारखे, त्यांनी तर काय मोठी मोठी स्वप्न पाहायला पाहिजे, बरोबर? समजा गावात एखाद्याने नाटक केलं शिवाजी महाराजांचं, तर त्यांनी काय म्हणायला पाहिजे, मला सरपंच व्हायचं असं तर नाही होऊ शकत ना. शेवटी अनुभवाची शिदोरी पाहिजेच. सर्वसमावेशक म्हणजे काय हेच ना, दुसरं काय पाहिजे? ॲक्ट वेगळी, ॲक्टिंग वेगळी.
अमोल कोल्हेंनी काय करावं आता? तुम्हाला काय वाटतं?
आता त्यांना जे वाटतं तेच करावं ना.
अजून तर फॉर्म भरला नाही त्यांनी.
बराव, लढावं, त्यांचं ते त्यांचं स्वातंत्र्य आहे ना, ते पर्याय नाही ना.
तुमचा पाठिंबा?
मी तुम्हाला का सांगू?
बरं, एक विचार म्हणून सांगा की व्यक्ती म्हणून नव्हे आणि पक्ष म्हणून नव्हे, तर तुमच्या मनात काय असेल की एक आता तरुण आहेत, एक त्यांच्याकडे अनुभव आहे, ज्येष्ठ आहेत.
मी तुम्हाला एक माहिती म्हणून सांगू का? आमचं सम सेमिनार होतं नाभिक समाजाचं, त्यावेळी आढळराव पाटलांनी फार मोठी हेल्प केलेली आहे आमच्या समाजाला, त्यामुळे पाठिंबा मला त्यांनाच द्यावा लागेल असं माझं वैयक्तिक मत आहे.
आज आपण बनकर फाट्यामधील अनेक ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. असंच आपण जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, शिरूर असेल, ह्या भागांमधल्या, या तालुक्यांमधल्या प्रत्येक ग्रामस्थाची या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेतली. या ठिकाणी प्रत्येकाचं मत मांडायचं काम आम्ही केलं. प्रत्येकाच्या मनामध्ये खासदाराबद्दल नेमकं काय असावं हे मांडण्याचं काम केलं. पक्ष नाही, व्यक्ती नाही, तर जनसामान्य असणाऱ्या व्यक्तीची प्रतिक्रिया त्याच्या मनामध्ये गेली अनेक वर्षांपासून दडलंय काय की असणाऱ्या खासदारांना मतदान करत असताना पाच वर्षामध्ये एकदाच तो अधिकार वापरतो आणि तो अधिकार वापरल्याच्या नंतर त्या ठिकाणी तो गेली पाच वर्षानंतर पुन्हा निवडणूक येते, त्यावेळेस तो पस्तावलेला असतो की खुश असतो, नाराज असतो, असे अनेक प्रश्न असतात त्याच्या मनामध्ये. आणि ते मनातले प्रश्न जाणून घेण्याचं काम शिवनेर प्राईमच्या माध्यमातून आम्ही गेली अनेक दिवस करतोय. अनेक जण भेटले, कुणी आपल्यासमोर रडलं, आपली म्हणणं मांडलं, कुणी हसलं तर कुणी खुश झालं, अशा वेगवेगळ्या भूमिका आहेत. ना आम्ही पक्षांसाठी काम करतो, नाही या ठिकाणी असणाऱ्या व्यक्तीसाठी, आम्ही फक्त करतो ते असणाऱ्या जनतेसाठी, जनतेतल्या असणाऱ्या प्रत्येकाच्या मनातली असणारी प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी. आम्ही कुणाला कधी फोन करून बोलवलं नाही, कधी कुणाला गोळा करून त्यांच्या असणाऱ्या संघटित एकाच बाजूने प्रतिक्रिया घेतल्या नाहीत. पण वेगवेगळ्या ठिकाणी गेल्याच्या नंतर काही समूह पाहायला मिळाले. ते समूह एका असणाऱ्या व्यक्तीबद्दल बोलत होते, एका कामाबद्दल बोलत होते किंवा असणाऱ्या त्याने केलेल्या चांगल्या कामांबद्दल किंवा वाईट कामांबद्दल बोलत होते. अशाच अनेक गावांमध्ये जाणार आहोत, त्या ठिकाणच्या असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की त्याच्या मनामध्ये नेमका माझा दिल्लीमध्ये असणारा प्रतिनिधित्व करणारा खासदार नेमका असावा तरी कसा, या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी वेळ झाली आज इथेच थांबण्याची. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त शिवनेर प्राईम. शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. धन्यवाद.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.